नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, बिलकुल टाइमपास नका करू, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. या ठिकाणी आजचा जो काही आपण महत्त्वाचा मुद्दा घेतलाय त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. 2024 मधील जेवढ्याही महत्त्वाच्या महत्त्वाच्या या ठिकाणी नियुक्त्या असतील, अपॉइंटमेंट्स असतील, त्याच्यावरती आपण या व्हिडिओच्या अंतर्गत चर्चा करणार आहोत. हे जे काही प्रश्न आहेत ते अत्यंत अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. 2024-25 मध्ये तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा, हे प्रश्न या ठिकाणी हमखास तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये बघायला मिळणार आहेत. सुरुवातीपासून आपण या ठिकाणी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचा प्रयत्न करायचा आहे. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. शेवटचे दोन प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, ज्याची उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायची आहे, जेणेकरून मला लक्षात येईल कुठला विद्यार्थी विद्यार्थिनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असतात. प्रश्न क्रमांक पहिला लिहून घ्या. भारताचे नवीन 51व्या क्रमांकाचे या ठिकाणी सरन्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर काय आहे? तर पर्याय क्रमांक डी, संजीव खन्ना हे या ठिकाणी भारताचे 51व्या क्रमांकाचे या ठिकाणी कोण बनलेले आहेत? सरन्यायाधीश बनलेले आहेत. जर तुम्हाला असं विचारलं यांच्या अगोदर 50व्या क्रमांकाचे सरन्यायाधीश कोण होते, तर त्यांचं नाव आहे DY Chandrachud. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला साईडला लिहून घ्यायची आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय महिला आयोगाच्या नवीन प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, विजया किशोर रहाटकर असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? विजया किशोर रहाटकर असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी राष्ट्रीय महिला आयोग जे काही नॅशनल वुमन कमिशन असतं त्याच्या चीफ, त्याचे नवीन प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. काळजीपूर्वक शेवटपर्यंत पहा. पाहूया पुढचा प्रश्न, भारताचे नवीन CAG, CAG ज्याला आपण बोलतो, बरोबर, मराठीमध्ये म्हणता येईल नियंत्रक आणि महालेखा परीक्षक म्हणून कोणाची निवड झालेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, संजय मूर्ती असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी भारताचे नवीन नियंत्रक आणि महालेखा परीक्षक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, 98 क्रमांकाच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून कोणाची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, डॉक्टर तारा भवाळकर असं त्यांचं नाव आहे. 98 क्रमांकाचं जे काही अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे त्याचे हे अध्यक्षपद या ठिकाणी भूषवणार आहेत. डॉक्टर तारा भवाळकर असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, तय्यब इकराम असं त्यांचं नाव आहे. जे काही इंटरनॅशनल हॉकी या ठिकाणी फेडरेशन आहे, आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघ आहे, त्याचे नवीन चेअरमॅन अध्यक्ष म्हणून तय्यब इकराम यांची नियुक्ती झाली आहे. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद ICC बरोबर, तर याचे नवीन चेअरमॅन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? स्टार मार्क करून ठेवा, हा प्रश्न विचारला जाणार. पर्याय क्रमांक सी जय शाह असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? जय शाह असं त्यांचं नाव आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे नवीन अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पाहूया पुढचा प्रश्न, भारतीय हवाई दलाचे नवीन प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अमनप्रीत सिंग असं त्यांचं नाव आहे. भारतीय हवाई दलाचे नवीन प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, भारतीय विमान प्राधिकरणाचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक बी विपिन कुमार असं त्यांचं नाव आहे. भारतीय विमान प्राधिकरणाचे नवीन अध्यक्ष म्हणून यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, भारतीय नौदलाचे नवीन प्रमुख म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D, D for Dinesh K Tripathi असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी भारतीय नौदलाचे नवीन प्रमुख म्हणून यांची निवड करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न, या ठिकाणी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. झारखंड राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी हेमंत सोरेन असं यांचं नाव आहे. झारखंडचे नवीन मुख्यमंत्री म्हणून यांची निवड करण्यात आलेली आहे. तुम्हाला दोन प्रकारे प्रश्न विचारले जाऊ शकतात. एक, झारखंड राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण आहेत? तर हेमंत सोरेन. आणि हेमंत सोरेन यांच्या पक्षाचं नाव काय आहे असं विचारलं जाऊ शकतो, तर त्यांच्या पक्षाचं नाव आहे JMM, Jharkhand Mukti Morcha. ही साईडला एका ठिकाणी या ठिकाणी गोष्ट लिहून घ्यायची आहे. पुढचा प्रश्न, फिक्कीचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हर्षवर्धन अग्रवाल असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? हर्षवर्धन अग्रवाल असं त्यांचं नाव आहे. फिक्कीचे नवीन अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. फिक्की ज्याचा full form Federation of Indian Chambers of Commerce and Industry असा याचा फुल फॉर्म होतो. पुढचा प्रश्न, मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न, 100% हा प्रश्न विचारला जाणार. आपलं राज्य महाराष्ट्र राज्य, तर महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, तर देवेंद्र फडणवीस असं त्यांचं नाव आहे. देवेंद्र फडणवीस आता या ठिकाणी महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कामकाज पाहणार आहेत. पर्याय क्रमांक ए हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, कृषी आणि ग्रामीण विकासासाठी राष्ट्रीय बँकेचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तुम्हाला आठवतंय याला काय म्हणता येईल? नाबार्ड, बरोबर. आणि नाबार्डचा फुल फॉर्म काय? National Bank for Agricultural and Rural Development असा याचा फुल फॉर्म होतो. क्लिअर? तर नाबार्डचे या ठिकाणी कोण बनले आहेत नवीन अध्यक्ष?
तर त्यांचं नाव आहे पर्याय क्रमांक बी शाजी KV असं त्यांचं नाव आहे. कृषी आणि ग्रामीण विकासासाठी राष्ट्रीय बँकेचे ते अध्यक्ष असणार आहेत. पुढचा प्रश्न, भारताचे नवीन वित्त सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर 14व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए तुहिन कांता पांडे असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, नवी दिल्लीच्या नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? डोळे झाकून अरविंद केजरीवालला क्लिक करायचं नाही, तर पर्याय क्रमांक डी अतिशी मार्लेना असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी नवी दिल्लीच्या नवीन मुख्यमंत्री म्हणून त्यांची निवड झालेली आहे. 16 नंबरचा प्रश्न, SSB म्हणजेच सशस्त्र सीमा बलाचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक सी अमृत मोहन प्रसाद असं त्यांचं नाव आहे. SSBचे नवीन डिरेक्टर जनरल, सशस्त्र सीमा बलाचे नवीन महासंचालक म्हणून यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, इंडियन ऑइल कॉर्पोरेशनचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे? 17व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अरविंद सिंग सहानी असं त्यांचं नाव आहे. इंडियन ऑइल कॉर्पोरेशनचे नवीन अध्यक्ष म्हणून यांची निवड झालेली आहे. पुढचा प्रश्न, UPSCचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर 18व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए प्रीती सुदान असं त्यांचं नाव आहे. UPSCचे नवीन चेअरमॅन अध्यक्ष म्हणून यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जर तुम्हाला असं विचारलं MPSCचे नवीन चेअरमॅन कोण आहेत, तर तेव्हा योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी रजनीश सेठ. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे. जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? 19 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ओमर अब्दुल्लाह हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहा, काळजीपूर्वक ऐका, फक्त बघत बसू नका, हा प्रश्न विचारला जाणार. जम्मू आणि काश्मीर काय आहे? केंद्रशासित प्रदेश. फिरून प्रश्न विचारला जाऊ शकतो. जम्मू आणि काश्मीर केंद्रशासित प्रदेशाचे पहिले मुख्यमंत्री कोण आहेत? तर तेव्हा सुद्धा योग्य उत्तर असणार आहे ओमर अब्दुल्ला. आणि यांच्या पार्टीचं नाव काय आहे? JKNC म्हणजेच काय? Jammu Kashmir National Conference. Clear? पुढचा प्रश्न, रेल्वेचे नवीन अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक सी सतीश कुमार असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21वा, हरियाणाचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी नायब कुमार सैनी असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी हरियाणाचे नवीन मुख्यमंत्री म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. आणि हरियाणाचे राज्यपाल कोण आहेत? बंडारू दत्तात्रय. पुढचा प्रश्न, अमेरिकेचे नवीन 47व्या क्रमांकाचे राष्ट्राध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी डोनाल्ड ट्रम्प हे या ठिकाणी 47th नंबरचे या ठिकाणी ॲज अ प्रेसिडेंट म्हणून कामकाज पाहणार आहेत. USAचे, अमेरिकेचे 47वे राष्ट्राध्यक्ष असणार आहेत. पुढचा प्रश्न विचारला जाणार, स्टार मार्क करून ठेवा. डॉक्टर नवीन रामगुलाम हे हिंदी भाषिक असलेले कोणत्या देशाचे नवीन पंतप्रधान बनलेले आहेत? 23व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मॉरिशस देशाचे नवीन पंतप्रधान बनले डॉक्टर नवीन रामगुलाम असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, NCB म्हणजेच काय, नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोचे नवीन प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर पर्याय क्रमांक ए आलोक रंजन असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, हवाई दलाचे उपप्रमुख म्हणून कोणी पदभार नुकताच स्वीकारलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी तेजिंदर सिंग असं त्यांचं नाव आहे. हवाई दलाचे नवीन उपप्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक सी अनुराग गर्ग असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे नवीन महासंचालक डिरेक्टर जनरल म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, अंमलबजावणी संचालनालयाचे नवीन संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 27 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राहुल नवीन असं त्यांचं नाव आहे. अंमलबजावणी संचालनालयाचे नवीन संचालक म्हणून यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, NSGचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक ए बी श्रीनिवासन असं त्यांचं नाव आहे. NSGचे नवीन डिरेक्टर जनरल म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अशा प्रकारे पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 29. जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं, शेवटचे दोन प्रश्न हे तुमच्यासाठी असणार आहेत. या दोन्ही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, प्रयत्न करणं महत्त्वाचं आहे. 29 नंबरचा प्रश्न लिहून घ्या. 97 क्रमांकाच्या मराठी साहित्य संमेलन 2024 चे अध्यक्षपद कोणाकडे सोपवण्यात आलं आहे? गणेश कुलकर्णी, तुषार सिंग, अरविंद कुमार की रवींद्र शोभने? आणि 30वा प्रश्न लिहून घ्या, महाराष्ट्राचे नवीन पोलीस महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तारा भवाळकर, कविता सहाय, रश्मी शुक्ला की रुपाली चाकणकर? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल, प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. क्लिअर? तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये काय पाहिलं आपण, तर जानेवारीपासून डिसेंबरपर्यंत काही महत्त्वाच्या नियुक्त्या या ठिकाणी झालेल्या आहेत, ज्या की परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या असणार आहेत, त्याच्यावरती आपण रिव्हिजन टाकण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि उद्या संध्याकाळी कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ घ्यायचा हे जाताना कमेंट करा. या ठिकाणी नवीन असाल, चॅनलला अजून पण सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला बिलकुल विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद.